नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी कार्यक्रम पत्रिकेचे पूजन. अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थांचा एकशे शेहेचाळीसावा पुण्यतिथी महोत्सव दिनांक सहा मे रोजी साजरा होत आहे. या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आज सकाळी साडेदहा वाजता वटवृक्ष मंदिर समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते मंदार महाराज पुजारी यांच्या विधिवत मंत्रोच्चारात नित्य अनुष्ठान, धर्म संकीर्तन, भजन सेवा इत्यादी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रम पत्रिकेचे पूजन श्रींच्या चरणी करण्यात आले. प्रारंभी आज गुढीपाडव्यानिमित्त हिंदू धर्म नूतन वर्षाचा शुभ पर्व आरंभी वटवृक्ष मंदिरात मंदिर समितीचे पुरोहित मोहनराव पुजारी यांच्या अधिपत्याखाली मंदार महाराज पुजारी व व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती संपन्न झाली. यानंतर मंदार पुजारी यांच्या मंत्रोच्चारात महेश इंगळे यांच्या हस्ते वटवृक्ष मंदिरातील श्रींच्या निर्गुण पादुकास देवस्थानच्या वतीने अभिषेक करण्यात आला. आज गुढीपाडव्यानिमित्त वटवृक्ष मंदिरातील मूळ गाभाऱ्यातील श्रींच्या मूर्तीस सुवर्ण टोप व सुवर्णालंकारांनी सजविण्यात आले आहे. सकाळी साडे अकरा वाजता नैवेद्य आरती प्रसंगी श्रींना गुढीपाडव्याचा गोड महानैवेद्य मंदिर समितीचे पुरोहित मोहनराव पुजारी यांच्या हस्ते दाखविण्यात आले. नैवेद्य आरतीनंतर पाडव्यानिमित्त दर्शनाकरिता येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांना देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीने शिराप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी बोलताना मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी गुढीपाडव्याच्या चरणी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर हजारो स्वामी भक्तांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन नववर्षानिमित्त नवनवीन संकल्प स्वामींच्या चरणी अर्पण केले. सर्व स्वामी भक्तांचे संकल्प सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेतच. सर्व स्वामी भक्तांच्या मनोकामना व संकल्प पूर्णत्वास जावे हीच स्वामी समर्थांच्या चरणी शुभकामना व्यक्त करून सर्वांना गुढीपाडव्याच्या व नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मंदिर समितीचे पुजारी मोहन महाराज पुजारी, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, ओंकार भीमपुरे, ज्ञानेश्वर भोसले, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, ओंकार पाठक, मनोहर देगावकर, शिवशंकर बिंदगे, प्रसाद पाटील, ज्योती जरीजटके, राजू गव्हाणकर, दीपक जरीपटके, श्रीपाद सरदेशमुख, श्रीशैल गवंडी, स्वामीनाथ लोणारी, सिद्धाराम कुंभार, सागर दळवी, अक्षय सरदेशमुख, मोहन शिंदे, स्वामीनाथ मुरमुले, खाजप्पा जमले, प्रसाद सोनार, संतोष पराणे, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, सागर गोंडाळ, विपुल जाधव, संतोष जमगे, जयप्रकाश तोळनुरे, श्रीकांत मलवे, रवी मलवे, संजय पवार आदीसह अनेक स्वामी भक्त उपस्थित होते.